सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? आज मी निघालेली आहे पोट भरणीसाठी श्रेयाच्या. तर चला पाहूया काय काय तयारी झाली आहे आणि काय काय तयारी करायची बाकी आहे ती. खूप दिवसापासून आम्ही या दिवसाची वाट पाहत होतो आणि ती दोघंही वाट पाहत होते, ऑफकोर्स त्यांच्या घरातली वाट पाहत होते. चला पाहूया सगळ्यांची एक्साइटमेंट लेवल काय काय आहे, कुठे पोहोचली आहे. आपण फुल तयारीमध्ये आहोत
फुल तयारी आपली. एकदा चान्स मिळणार आपल्याला.
आणि श्रेया फुल तयारीमध्ये फोटोचे पोज वगैरे सगळे अगोदरच डिसाईड करून ठेवले आहे.
आपण हा, आपण पुन्हा पुन्हा चान्स घेणार नाहीये. जे काय ते आत्ताच आहे.
म्हणजे अभी के अभी क्लिअर कर दिया, फिर से चान्स नहीं चाहिए, अभी के अभी जो है वो है. खूप गोड दिसते आणि हे स्पेशली बघा ना किती छान वाटतंय.
Thank you.
अजून बाळाची रुखवत वगैरे ते असताना ते बघितलेलंच नाही. अजून तुम्ही मम्माकडेच बघत बसली आहे, तिकडे बघायला नजरच नाही गेली आहे.
आज मम्माला मम्माला अशी बघायची सवय नाहीये ना तिला.
एक्झॅक्टली मम्मा असं
शॉर्ट मध्ये नेहमी, साडीमध्ये आणि असं.
मला खूप गरम होत आहे, मला खूप गरम होत आहे. आणि आज मम्माला बघाय बघितलं, मम्मा वेगळी दिसते पूर्ण.
ऍक्च्युली
आज कुवत बनवलेली आहे बाबूसाठी बघा, बॉय ऑर गर्ल, कपडे किती छान केक बनवले बघ ना. Mom to be, dad to be.
अजिबात लिहिलं नाहीये की डान्स करायचा आहे. तुम्हाला अगदी बसल्या जागी तुम्ही बसलात तिथे फक्त चिठ्ठी उचलायची आणि उचलून त्याचं उत्तर द्यायचं आहे. तर सगळ्यात पहिली चिठ्ठी आमच्या लाडक्या श्रियाची मैत्रीण भेटली आहे, जी आली आहे रंजिता. तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. खरं तर रंजिताची वेगळी ओळख करून द्यायची गरज नाहीये. ती श्रियाची मला वाटतं तिची मैत्रीण कशी आहे ते आपण तिला नक्कीच विचारूया. पण रंजिता, क्रेझी फूडी रंजिता या नावाने तिचं यूट्यूब चॅनल आहे आणि खूप पॉप्युलर आहे ती. फक्त रंजिता म्हटलं की तिची हिस्ट्री सगळी निघते. तर तिचं स्वागत आहे श्रियाच्या या सोहळ्यामध्ये. तर पहिली चिठ्ठी तिच्याकडून आपण घेऊया, काय म्हणते बघूया. तुमचे शाळेतील आवडते आणि नावडते विषय सांगा. आता रंजितासाठी एकदम छान प्रश्न आलेला आहे, तिची शाळेतली आठवण या निमित्ताने होणार आहे.
आवडता विषयच नव्हता, म्हणजे मैदानी खेळ हे माझे आवडते, बाकी कुठे अभ्यास असेल तर तो नाही. पण त्यातल्या त्यात पण जर विषय म्हटला तर मराठी हा आवडता विषय आणि न आवडता विषय म्हटलं की गणित.
हा, obviously. Thank you so much. Shriya, तुझी कुठली मैत्रीण आहे, म्हणजे कशी ओळख झाली?
माझ्या सगळ्यांची ओळख होते ती म्हणजे खाण्यापासूनच. तर माझी आणि तिची मैत्री पण तशीच झाली. आपलं कोकण कट्टा रेस्टॉरंट आहे ना, तर त्यांचं जेव्हा ती पहिली गाडी होती त्याचं आपण शूट केलं होतं, त्याच्यात इतकं छान कनेक्ट झालं एकमेकांना की मग ती मैत्री झाली छान. मग त्याची मी बहीण झाली आणि तिची मैत्रीण झाली, असं झालं.
येस येस तो आत्या आलेली आहे.
हा, मी आत्या आली ऍक्च्युली. हा, मी आता आत्या म्हणून आलेली आहे, हे बरोबर.
तुम्हाला काय वाटतं, काय होणार आहे, मुलगा की मुलगी?
हा मोठा प्रश्न आहे, मुलगा होणार आहे की मुलगी आहे?
बरं, तुम्ही तिथे तिथे वोट केलंय, तुम्ही काय केलं?
मी तिकडे वोट केलेला आहे. मी पिंक कलरचा फ्लॉवर पण काढलाय आणि ब्लू कलरचा फ्लॉवर पण काढलेला आहे. पण मला असं वाटतं की मुलगी होईल, पण मला असं वाटतं की मुलगा व्हावा असं.
आणि आपण आता स्वागत करतोय होणारे आई आणि बाबा श्रिया आणि गौरव. जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचंय. एकदा जोरदार पुन्हा एकदा टाळ्या वाजवा गौरव आणि श्रियासाठी. श्रिया कशी कशी दिसते सांगा. आणि गौरव, गौरव म्हणतील ही ही रेडी होऊन आली आहे, माझं काय. तर तुम्हा दोघांना अभिनंदन नवीन प्रवासासाठी. श्रियाचे काय डोहाळे होते, श्रिया बद्दल काय सांगाल?
डोहाळ्यापैकी माझ्या मते तुला वडापाव, चाट, पाणीपुरी, वॉफल, मिडनाईटला मॅकडीचा बर्गर, दोन वाजता खाल्लेला फ्राईज, त्याच्यानंतर मध्येच बिर्याणी.
रात्री दोन वाजता जेवायची.
हा नाही नाही ते ते- ते झाल्यानंतर, सगळं झाल्यानंतर तिला खायचं असतं अं, कुठलं मिल्की बारचं चॉकलेट.
नाही नाही, लिस्ट मोठी आहे, मोठी लिस्ट आहे. मला बोलते फोन करून, अगं मला रात्री दोन वाजता मी मॅकडी हे मागवलं, म्हणजे मॅकडी म्हणून मला मॅकडीचं खूप खायची इच्छा होती.
एवढे डोहाळे तरी होते.
बाळाची स्माईल कोणावर जायला पाहिजे? बाबा. क्या बात आहे. बाळ कोणासारखं दिसेल? बाळाचे फोटो जास्त कोण काढणार? आई. आणि कधी कधी बाबा पण, असं म्हणतायत बाबा. बाळाची शॉपिंग कोण करणार? दोघांनी अपोजिट उत्तर दिलेली आहेत. बाळाचे हट्ट कोण पुरवणार? बाबा. बाबा आणि आई दोघं. ओके. स्ट्रिक्ट पॅरेंट कोण असणार? आई. हे बरं आहे, कॉन्ट्रॅक्ट घेतलेले आहे वाटून वाटून. ओके. जागरण कोण करणार? बाबा. बिचारे बाबा, खरं नाही काही त्यांचं. बाळाची शी आणि सू कोण काढणार? आई आणि बाबा. आई म्हणते कधी कधी बाबांना पण काढावी लागेल, त्यामुळे पहिलं आहे आईसाठी. तर आई तू ऍक्टिंग करायची आहे. हे बेबी प्रोडक्ट्स आहेत, लहान मुलाला लागणारे बेबी प्रोडक्ट्स असणार आहेत. ओके. तर आई पहिले आहे. हा, पहिलं ऍक्टिंग करायचे. काजळ करेक्ट आहे, पण कोणतं काजळ? लॅक्मे काजळ बाळ नाही वापरत आमचं.
जाई काजळ.
जाई काजळ रंजिता आणि बहिणीने सांगितलेलं आहे, त्यामुळे जाई काजळ असतं आणि हेच बाळाला लागतं. आणि काय काय कसं काय वाटतं, कसे आई बाप्पा होतील ते?
चांगलेच. येस.
ऍडवाइस काय द्याल तुम्ही?
गौरवसारखे वाला पाहिजे बाळाने पण.
मस्ती करणार गोंडूस. अजून मामा मामीकडे जाऊया.
Thank you.
तुम्हाला काय वाटतं, काय होणार आहे, मुलगा की मुलगी?
As means काही होईल, फक्त दोन्ही सुखरूप असू देत. आणि बाकीच्या सोनू तर अ, त्याप्रमाणे आता तुम्ही जे कार्ड्स काढले होते, ऑब्वियस बाबांकडून तिला खूप प्रेम मिळेल, पण आई ही स्ट्रिक्ट असेलच, कारण शेवटी बहिणीवरती तेवढा मला विश्वास आहे.
लहानपणीची भांडणं त्यांना आठवली असतील. आणि मामी आहे आपल्याकडे, तर मामी मामी ते गाण्यामध्ये ना तूप रोटी खाऊया, मा-, मामीच्या घरी जाऊया. मामी काय म्हणतेस, काय तुला वाटतं काय होणार आहे?
Baby girl.
Baby girl. दोन, काहीच नाही, एक. सो जिंकलेले आहेत मामा आणि मामी. अंताक्षरी टाईप. हा, आणि कुठल्याही रॅन्डम कुठल्याही वर्ड पासून सुरू करू शकता. Your time starts now.
Sonu, Motu,
Chakoli, Chinki,
Ladu,
Sondya, Pillu, Sona,
Raja,
Babulya, Rani, baby.
बरं, तर प्रत्येक आत्याला आता विचारूया, काय ॲडवाइस देशील तुझ्या अनुभवातून, तू काय सांगशील त्यांना?
जेव्हा वेळ मिळेल तेव्हा झोपून घे, म्हणजे बाळ झाल्यावर पण ते झोपण्याच्या आधी आपण झोपून घ्यायचं लगेच.
श्रिया आई होते, ह्यापेक्षा कुठलीच मोठी गोष्ट नाहीये. तुम्हाला काय वाटतं, काय येणार आहे, मुलगा की मुलगी?
आम्हाला तसं काही चालेल, पण सुखरूप सगळं व्यवस्थित हो.
नक्कीच नक्कीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया, येणारं बाळ सुखरूप, निरोगी आणि सुख समृद्धी घेऊन येऊ दे. तुम्हाला काय वाटतं, काय होणार आहे? मुलगा. एकदम पप्पा बोलले असं नाही, मी मुलगा, म्हणजे नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होऊ देत. तर श्रियाबद्दल काय सांगाल, कशी आहे श्रिया?
श्रेया अगदी सडेतोड आहे, समजूतदार आहे, प्रेमळ आहे.
क्या बात आहे. आणि, अं, काय वाटतं, काय होईल, मुलगा की मुलगी?
आता काही होते, छान होते.
काका तुम्ही काय सांगाल? मुलगा होणार. काकाने डायरेक्ट उत्तरच दिलेलं आहे. बरं काका, जनरली मुली मुलगा कौतुक बाबांकडून ऐकत नाही, तर आज मुलाबद्दल काय सांगाल, कसं आहे गौरव? गौरव बाबा होणार आहे, तर त्याबद्दल तुम्हाला त्याला काय ॲडवाइस द्यायला आठवेल?
दगड आहे, दगड दगड आहे, दगड. सांगाल तेवढं सांगू तेवढं कमी आहे, पण खूप सा आता तो ऐकायला लागलेला आहे.
ओके काका, काय सांगाल, कसं वाटतंय, काय वाटतं, काय होणार आहे?
एकदम मस्त वाटतंय. बहुतेक मुलगाच होईल.
बहुतेक मुलगा. क्या बात आहे, टीम बॉय. ओके, आणि काकी?
मुलगाच झाला पाहिजे जरा बरं वाटतं, कारण आमच्याकडे सगळ्या मुलीच आहेत, सगळ्या नातीच आहेत.
मुलगाच झाला पाहिजे. आजीला आजोबांची पोनी बांधायची हेअरची, पण आता काही म्हणतील आजोबा आम्हाला केसच नाहीयेत, तर आपण बघू काय करतायत ते.
सहा. ह्या दोघींनी टाय केलेला आहे. ओके, जोरदार टाळ्या वाजवा ह्यांच्यासाठी. एक फोटो घ्या त्यांचा.
बर्फी गौरवसाठी आणलेली आहे, त्याला बर्फी हवी होती म्हणून, बरोबर ना?
Thank you. Yes yes.
आणि पेढा श्रेयासाठी आहे. पेढा पिंक कलरचा पेढा बघा, कन्फ्युज होशील.
Three two and one go.
काय रुपयाला काय आलाय?
कॉईन आहे, कॉईन कॉईन आहे.
कॉईन आहे.
मुलगा म्हणजे देवाने संभ्रमात टाकलेला आहे, एकदा मुलगी आणि एकदा मुलगा.
ओटी भरून झालेली आहे, बाकीच्यांची ओटी भरायचं अजून चालू आहे. तर आता जेवणात काय आहे ते बघून घेऊया आणि बाबाचं म्हणणं काय आहे तेही बघूया. थांबा, बाबा कुठे आहेत? बाबा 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 कसं वाटतंय?
एकदम भारी भारी वाटतंय, पण मी अ, रोहनला मिस करतो.
रोहनला मिस करतोय?
रोहन आणि ओवीला मिस करतो.
नाही, आता बारशाला येऊ ना सगळेजण.
त्या ते- ते होय बाळ हो सर.
बारशा ओवीची एक्झाम आहे ना, त्याच्यामुळे ओवी घरी.
मला आई पण हवे, मला मला आई पण हवे, ओवी पण हवे, रोहन पण हवे आणि प्रतीक पण हवे, त्याची बायको पण हवे, धाकटी पण हवे, सगळे हवे.
प्रथा पण हवे, हा सगळे हवे, फुल फॅमिली बारशाला, ठीक आहे ना?
Yes yes no doubt, no doubt, no doubt.
नाही, आपण इथेच राहायचं ना सगळ्यांनी. हा
पण तू आलीस, that is more important for me and Yamini.
नाही पण मग आता जागरण करायला तयार आहेस ना बाबा?
Yes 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 मी करतोच आहे, करतोच आहे.
मुलगा बाईलाई गई गोडवर.
तुला माहित आहे तुझा भाऊ एकदम हे आहे, versatile.
बघूया नंतर नंतर, असली मजा तो बाद में आएगा.
Yes, no doubt, no doubt, no doubt.
काय मामा काय चाललंय? मामा खुश का?
भरपूर भरपूर.
पण मामा सकाळपासून कुठे होता, दिसलाच नाहीस आम्हाला.
हो, सकाळी आपल्या शॉपमध्ये होतो.
आता आलाय
नाही नाही, पण असं कसा, एक दिवस तर वेळ दिला पाहिजे ना बहिणीला.
हा, थोडस लेट झालं मला यायला.
थोडा नाही, जास्त झाला आजोबा, जास्त लेट झाला ना मामाला यायला.
आजोबा. नाही, मामा खूप लेट झाला यायला.
आजोबा ऑन टाइम होते.
आज ऑन टाइम.
तुम्हाला नाव काय ठेवायचंय नातवाचं, नातूचं?
नाही, ते नाव आमच्या ते मामा मामी तिची मम्मी पप्पा हे ठरवतील.
असं आम्ही सांभाळू, आम्ही सांभाळू.
आम्ही सांभाळू तिला. हो, एकदम मस्त.
डन डन डन. आ मामी कुठे आहे? अ मामी, मामी तर जामच गोड दिसते बाई.
मामी आली, मामी आली.
हा, thank you thank you.
हा मामी, मा जागरणासाठी तयार?
हो हो हो, अगदी जागरणासाठी रेडी. परत बाळाला हा ऍक्च्युली
मामीचं तर नेहमीच जागरण आहे, नेहमीच जागरण आहे.
बाळाला गंध पावडर लावायला, नटवायला आणि बांधायला मामी रेडी.
हा मामी फुल एक्सपिरियन्स आहे, काय टेन्शन नाही आहे.
हा, काय टेन्शन नाही,
ताजा ताजा एक्सपिरियन्स आहे, ताजा ताजा एक्सपिरियन्स आहे.
एक्सपिरियन्स आहे मस्त.
हे होते माहेरचे, म्हणजे श्रेयाचे माहेरचे. आता तिच्या सासरच्यांना भेटूया. आजी मग एकदम खुश का?
एकदम मजेत. आयुष्यातले छान क्षण आहेत हे.
खूप छान. अच्छा, ते मी असं ऐकलं की तुम्ही ऑलरेडी नाव ठरवलंय काही?
नाही नाही, नाव ठरवलं नाहीये.
पक्का?
पक्का.
अच्छा, पण जर तुमच्यावरती आलं.
पण माझ्यापेक्षा श्रियाची चॉईस खूप छान असते आणि आई वडील म्हणून त्यांचाच मान जास्तीचा आहे.
हा, ओ अरे वा, मस्त मस्त. अच्छा, एखादी अंगाई सांगा बरं जी तुम्हाला आवडते. बाळासाठी एक अंगाई कोणती गाणार तुम्ही?
लिंबोणीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई. बस.
आ माझी ड्युटी दुसऱ्या आजीने घेतलेली आहे, सगळं सामान इथे तिथे लावून ठेवायचं. ओके आजी, आपला बाबू झाल्यावर गाणं कोणतं म्हणणार तुम्ही बाबूला झोपवायला?
अरे वा, अरे बापरे, माझं सोनूल सोनूल, माझं छकुल छकू.
अरे आ काकी फुल खुश आहेत हा, फुल तयारीमध्येच आहेत ना. काकींचा नवीन नवीन एक्सपिरियन्स, आताच दोन नातवंडांना मोठं केलंय, मग आता तिसरा नातू येणार आहे.
हो हो, तेच आहे ना, तिसरं आहे आता आमचं.
मग आजोबा कुठे गेले? आजोबा आता काय मी काका काय हाक मारणार, बाळ येईपर्यंत मला आजोबाच हाक मारावी लागेल, तर त्यांचे कान पटकन हाक मारली बाबा बाबाने, होय ना?
हा.
अच्छा, बाळाला झोपवण्यासाठी अंगाई कोणती गाणार?
बाळा जो जो रे लढीवाळा. <laughs> हा, जो जो रे.
बाळा जो जो रे, वा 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 वा, मस्त मस्त, छान. इकडे आहे पाणीपुरी चाट, जलेबी आहे, केक आहे, गुलाबजामुन आहे, इथे मंचाव सूप आहे, सॅलड आहे, कर्ड आहे आणि इथे आहे जेवणाचा खा मेनू. अच्छा, तुम्ही कोण बाळाच्या?
बाळाची मी काकी आहे ना.
काकी. काकी काकी काकी.
काकी काकी काकी.
अच्छा, मग बाळासाठी एखादं अंगाई गाणं का तिघींनी मिळून?
ऐ ग, जो जो बाळा तेच जे कॉमन आहे ते.
कोणतं गाणं गाणार? बोला बोला. कसं कसं?
नाही हो, नाही जमणार.
नाही नाही नाही, बोलावं तर लागणार. असं कसं बाळ मी तुमच्याकडे ठेवून गेली आई, आणि मला आता ह्याला दोन तास तुमच्याकडे राहू द्या,
खेळून खेळून आम्ही एंटरटेनमेंट करू, पण गाणं गाऊन बिचारा झोपणार पण नाही.
असं कसं एंटरटेनमेंट कसं करणार?
खेळून मस्तपैकी.
आता झाली आहे जेवणाची वेळ, सगळे जेवायला बसलेले आहे. माझा आहे उपवास, त्याच्यामुळे मी काही जेवणार नाहीये. आणि आजची अँकरिंग ना स्नेहाने केली आहे, छान अँकरिंग केली आहे. ही आहे स्नेहा, तर स्नेहाने आजची अँकरिंग केली आहे, छान केली आहे.
Thank you so much, thank you.
Sabudana खिचडी, उपवास आहे ना.
कसं वाटतंय?
आता खूप छान वाटतंय, पण आता दमायला झालंय.
ऍक्च्युली दम लागत असेल ना आता?
आता दमायला झालंय. आता असं झालं की केव्हा एकदा नोव्हेंबर येतोय, नोव्हेंबर एंड येतोय.
आता तुला काय वाटतंय, मुलगा हवा मुलगी व्हावी?
Boy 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 actually माझ्या सासरी सगळी, म्हणजे ज्या माझ्या हां सगळ्या मुली आहेत आणि सगळ्या मुलींनी सांगून ठेवलेलं आहे, काकी आम्हाला फक्त आणि फक्त ब्रदर पाहिजे, आम्हाला सिस्टर आता खूप झालेलं आहे, सो आम्हाला फक्त ब्रदर पाहिजे.
boy. सगळ्याच मुली आहेत. हा
सो होप सो आता म्हणजे आपण जेव्हा ते बघितलं, काय बोलतात त्याला, आपण हा गेम खेळतो, तर त्याच्यामध्ये बॉयच आलेला.
हा तो गेम खेळतो त्याच्यामध्ये.
ॲक्च्युली तपस मला जे ओपन करायचं होतं त्या साईडला, नंतर मी बघितलं तर ते बॉयच होता, पण तपस्याने जे ओपन केलं त्याच्यामध्ये गर्ल आलेलं.
हा
नंतर पुन्हा ट्रॅडिशनली जे आपण केलं त्याच्यामध्ये बॉयज आलेलं. So let's see.
हा Let see. खूप गोड दिसतेस हे बघा. आ, खूप छान दिसतेस. ए, मागे बघू दे तुझं मागे कसं केलंय.
Thank you.
ए बघा इथे. आ हा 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 अरे वा, ह्याचा फोटो तरी काढलास का? एवढं छान बनवून घेतलायस.
अरे नाही, हा बरं झालं आठवण केलीस, आता काढून घेते.
हा तो फोटो काढून घे. मगाशी पण मी तिला बोलली की इतका छान ब्लाऊज बनवून घेतलायस, ऍटलीस्ट त्याचा फोटो काढून घे, म्हणजे अजून छान दिसेल.
हां, ॲक्च्युली ब्लाऊज काल रात्री साडेबाराला आलेला आहे.
ओ
ब्लाऊज काल रात्री साडेबारा रात्री साडेबारा वाजता आलेला आहे.
साडेबारा वाजता आलाय.
मला असं वाटलेलं की येतोय की नाही, येतोय की नाही ब्लाऊज.
नाही पण छान केलाय. ठीक आहे, रात्री साडेबारा तरी आला, नशीब नशीब नशीब.
हां, पप्पांनी कलेक्ट केला.
चला तर आजचा कार्यक्रम खूप छान झालेला आहे.
Thank you.
लवकरच भेटूया सगळ्यांनी.
Yes,
आणि तुला खूप खूप आशीर्वाद आणि खूप खूप शुभेच्छा आणि काळजी घे स्वतःची.
thank you so much. Thank you. Yes, thank you.
Love you. Bye bye मंडळी. चला आता घरी निघते मी. बाय.